नमस्कार, संगीताज फूड कोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मोहब्बत का शरबत तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: Rooh Afza, कलिंगड, सब्जा, पिठी साखर, दूध आणि हा बर्फ. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आता आपण हा कलिंगड आहे तो कापून घेणार आहोत. हे बघा, आता मी हे कलिंगडचे छोटे छोटे पीस करून तुम्हाला दाखवते. हे बघा, आता आपण कलिंगडचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे दूध घेतले, त्याच्यात बर्फ घालून घेतलेला आहे आणि अजून आपण त्याच्यामध्ये अजून बर्फ घालून घेऊया. हे बघा, त्याच्यात आपण आता 2 चमचे साखर घालून घेऊ. पिठी साखर असली तरी हरकत नाही किंवा तुमच्याकडे जाड जर साखर असली तर ती बारीक करून मिक्सरवर बारीक करून तुम्ही याच्यामध्ये ही घालू शकता. हे बघा, आपण आता याच्यात साखर घालून घेतलेली आणि हे कलिंगड आहेत बारीक केलेले छोटे पीसेस, ते पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, आणि आपण आता हे जे Rooh Afza आहे ते आपण 1 चमचा ते 1.5 चमचा आपण घालणार आहे. आता हा मी मोठा चमचा घेतला आहे. हे बघा, आपण याच्यामध्ये आता हे Rooh Afza घालून घेऊ आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, अजून आपण याच्यामध्ये थोडंसं Rooh Afza घालून घेऊया. हे बघा, आणि साखर आणि बर्फ वितळेपर्यंत आपण हे असं, हा बघा, हा मी इथे बर्फ घातलेला आहे, असं छान हे मिक्स करून वितळून घेऊया. आणि मग आपण ह्याच्यातच आता सब्जा घालून घेणार आहे. हे बघा, 2 चमचे आपण ह्याच्यात सब्जा घालून घेऊ. हे बघा, किती छान कलर आलेला आहे याला, मस्त पिंक, आणि कलिंगड टाकल्यामुळे अजून त्याची टेस्ट छान लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. आता आपण हे एका ग्लासमध्ये काढून घेऊया. उन्हाळ्यामध्ये हा सरबत पिलं तर खूप छान थंडगार वाटतं, तुम्ही नक्की करा. हे बघा, आपला आता मोहब्बत का शरबत तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी नक्की आवडत असेल तर पटकन लाईक आणि शेअर करा. Thank you.